नमस्कार. सोन्याचा दर दररोज वाढत आहे. वाढत असलेल्या दरामुळे आम्ही सर्व दागिने अगदी लाईट वेटमध्ये असे घेऊन आलेलो आहेत. टॉप्स, नेकलेस, गंटन, शॉर्ट गंटन हे सर्व दागिने तुम्ही बघा. त्याचे वजनसह मी तुम्हाला सगळं डिझाईन दाखवतो. शॉर्ट गंटन फक्त अडीच ग्रॅममध्ये, लॉंग घंटन पंधरा ग्रॅमपासून ते पस्तीस चाळीस ग्रॅमपर्यंत भरपूर डिझाईन आहेत. त्याचबरोबर पॅन्डनच्या सुद्धा डिझाईन्स आहेत. पूर्ण बावीस कॅरेटमध्ये आहेत. टॉप्स बावीस कॅरेटमध्ये फक्त एक ग्रॅम वजनापासून, कानवेल बावीस कॅरेटमध्ये अडीच ग्रॅम, तीन ग्रॅम, साडेतीन ग्रॅममध्ये असे भरपूर डिझाईन आहेत. दोन ग्रॅमपासून पाच ग्रॅमपर्यंत सर्व हजर स्टॉकमध्ये. फक्त एक ग्रॅम वजनामध्ये चेन, फक्त एक ग्रॅम. त्याचबरोबर दोन ग्रॅमपासून वीस ग्रॅमपर्यंत अशा भरपूर डिझाईन आहेत. जेंट्स, लेडीज भरपूर डिझाईन अवेलेबल आहेत. हा डिझाईन आपल्याकडे फक्त पाच ग्रॅम वजनामध्ये मिळणार, पाच ग्रॅम.